shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 ऑगस्ट, वार guruvar आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. परंतु प्रत्येक महिन्यातील येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे. हा महिना भगवान भोलेनाथांना समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये ही संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित असतं आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि ही चतुर्थी त्यांना समर्पित आहे. यामुळे या चतुर्थीचं अतिशय महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती आणि अडथळे दूर करणारे. या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणून हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच रखडलेले शुभ कार्य देखील पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या आशीर्वादाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करतात. त्याचबरोबर या दिवशी नेहमीपेक्षा गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन कोणताही शत्रू किंवा शत्रुबाधा हा कायमचा संपून जाईल. करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं आणि जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती स्नान केलं तर आपली वाईट कर्म, पाप, शत्रू हे संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं.
आणि म्हणूनच आपण बघा, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, चतुर्थी असेल, या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. परंतु आता आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन हे स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी आपण जर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या आणि याने स्नान केलं तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. प्रत्येकाला थोडेफार दोष हे लागतातच आणि जर आपल्याला दोष लागलेले असेल तर आपली कुठलीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही. प्रत्येक वेळी आपल्याला अपयश येत असतं, आपल्याकडे पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा आपल्याकडून निघून जातो. तसेच आपल्याला वारंवार शत्रूचा त्राससुद्धा होत असतो. मग हे शत्रू गुपित असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल तर हे शत्रू आपली कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होऊ देत नाही, नेहमी आपल्या कामांमध्ये अडथळे आणत असतात. तर कोणताही शत्रू आणि शत्रुबाधा नष्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुम्ही उद्या हा उपाय जर केला तर तुमचा कोणताही शत्रू असो तो संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल. तसेच तुमच्या मनातील अपूर्ण इच्छा ही देखील गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी, नकारात्मकता ही नष्ट होईल. तर तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केल्याने आपल्याला अधिक पुण्याची प्राप्ती होते. कारण या वेळेमध्ये दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. म्हणून आपल्याला या वेळेमध्ये स्नान करणं शक्य झालं तर नक्की करा, नाही शक्य झालं तर तुम्ही 9 वाजेपर्यंत सुद्धा हे स्नान करून हा उपाय करू शकता. अंघोळीचं पाणी काढायचं आहे. जर तुम्हाला थंड पाणी घेता आलं तर थंड पाणी घ्या, नसेल शक्य तुम्ही गरम पाणीसुद्धा घेऊ शकता. यानंतरनं या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे पंचगव्य. पंचगव्य म्हटल्यानंतरनं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, हे नक्की असतं काय? तर पंचगव्य हे गाईच्या संबंधित आहे, गाईच्या 5 वस्तूंपासून बनतं. तर ते म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या 5 गोष्टीच्या मिश्रणाला पंचगव्य असं म्हणतात आणि हे अतिशय पवित्र मानले जाते. पंचगव्याशिवाय कुठलेही शुभ कार्य जे आहे तर ते पूर्ण होत नाही आणि म्हणून आपल्याला अगदी थोडंसं पंचगव्य जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. किंवा तुम्ही हे स्नान करण्यापूर्वी पंचगव्य हे संपूर्ण अंगाला लावून घेऊ शकतात आणि यानंतर तुम्ही स्वच्छ पाणी काढून त्याने स्नान केलं तरीसुद्धा चालेल. तसेच आपल्याला वारंवार शत्रूचा त्रास होत असेल, सांगितल्याप्रमाणे कोणताही शत्रू हा आपल्याला नष्ट करायचा असेल तर या पंचगव्यासोबतच आपल्याला 7 तुळशीची पानं टाकायची आहेत. कुठेही फाटलेले चिरलेले असे पानं घेऊ नका. चांगले असे 7 तुळशीची पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि ही तुळशीची पानं तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकताना शत्रूचं नाव घ्यायचं आहे आणि एक पान अंघोळीच्या पाण्यात टाकायचं, पुन्हा शत्रूचं नाव घ्यायचं, नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आणि अंघोळीच्या पाण्यात टाकायचं. अशी तुम्हाला एक एक करून 7 पानं अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत. किंवा तुमच्याकडे एखादा लाल किंवा निळ्या रंगाचा पेन असेल तर तुम्ही त्या तुळशीच्या पानावरती शत्रूचं नावसुद्धा लिहू शकता आणि हे पानं नाव लिहून तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. आणि या पाण्याने आपल्याला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. हे स्नान करत असताना आपलं मन हे आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे, म्हणजे कुठलेही नकारात्मक विचार, वाईट विचार आपल्या मनामध्ये ठेवायचे नाही. स्नान करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करत हे स्नान जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. घरामध्ये जर तुमच्या लहान मुलं असेल तर मुलांनासुद्धा नक्की अशा पद्धतीने स्नान घाला. चतुर्थी ही मुलांच्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. जेव्हा घरामध्ये आई-वडील हे व्रत करतात तेव्हा या व्रताचं फळ खूप अधिक पटीने आपल्या मुलांना होत असतं. गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता आहेत, संकट आणि विघ्न दूर करणारे देवता आहेत. म्हणून या दिवशी जर तुमच्याही घरामध्ये लहान मुलं बाळं असेल तर त्यांनासुद्धा या पाण्याने अवश्य आंघोळ घाला, कारण नजरदोष ही फक्त मोठ्यांनाच नाही तर मुलांनासुद्धा लागत असते आणि मुलांची प्रगती जी आहे तर ती कुठेतरी खुंटत चालत असते. म्हणून मुलांना अगदी घरातल्या सर्वच व्यक्तींनी हे पंचगव्य लावून हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. हे स्नान केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. कोणताही शत्रू, नकारात्मकता, अडचणी, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. म्हणून तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. उद्या हे स्नान केल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे असेल तर ते तुम्ही परिधान करू शकता. यानंतर ना गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घातलेलं पाणी असेल किंवा पंचामृत असेल तर ते सर्वांनी आवर्जून तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, फेकायचं नाही. सर्वांनी घरामध्ये तीर्थ म्हणून प्यायचं आहे. पाणी असेल तर ते पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे.
त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, हे सर्व काही बाप्पांना अर्पण करायचं आहेत. आणि यानंतर नवव्रताचा संकल्प करायचा आहे. जर तुम्ही या दिवशी व्रत करत असेल तर तुम्हाला हे व्रत करताना संकल्प करायचा असतो, म्हणजे तुमची कुठलीही इच्छा अपूर्ण असेल तर ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवस आपल्याला हे व्रत करायचं आहे. आणि यानंतर सायंकाळी तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. चंद्रोदय जो आहे तर तो रात्री 8:54 होणार आहे आणि म्हणून तुम्हाला 8:30 वाजता चंद्राची पूजा करायची आहे आणि 9 वाजता तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे सोडून द्यायचं आहे. जर तुम्ही संपूर्ण दिवस व्रत केलं आणि चंद्राची पूजाच जर केली नाही तर तुम्हाला या व्रताचं कुठलंही फळ प्राप्त होत नाही. म्हणून तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.